मेसेज माझे एकच बसलेली ती काय म्हणले येऊन बाजारां बस बाजारा येऊन येऊया किद्या नुसते आणि ते आमगे नुसते आपण ते जा सोडल्या इतकं जागा खाली आहात किती इत जागा झाला मार्केटात बसा रस्त्यावर विकनाका आजकाल न्यूज झाली किती ते त्यांना एक त्यांच्या पोटार एक पोट म्हणून त्यांनी खं विकतात म्हणून आय आम्ही काय ना आम्ही ने मार्केट घेऊनच आहात आता तुमच्या पडनाले कोड ना तुम्ही शॉप घातले हे घातले तरी पण तर त्रास झाला मार्केटात येऊन बसात पण रस्त्यात विकणार का पलतडी हे त्यांना आम्ही ते काही शकना पण आता हे आमगे एरिये भरत हेजेर मुन्सिपाटीन बीन मन्सिपटीन एक पहिली म्युन्सिपल्टिटी लेटर बीन दिले मन्सिपल त्याचे कायच एक्शन घेतलं ना आता फाल्यां परत लेटर देतले कलेक्टरात लेटर घालताले आणि पोलिसांच लेटर देताले किंवा आमक एक मार्केट करा हे परत परत आमक ते वसून उठवून वसून त्यांना आम सांगतो आमक नका हे मुन्सिपाल्टीन करा काम ते दे लोक कोण येऊन रस्त्यार नुसते बघा येतात रस्त्यावर बसतो आम्ही मार्केटकरांना किती करायचे पर्सनली त्यांना मिळाले आता पर्सनली वसून सांगले गाडी काढ मिळाली त्यांना गाडी काढली परत बोलतडी परत आणून परत हा येऊन विकली स्टार्ट गेली विकपा परत परत त्यांना सांगतो किती मार्केटात येऊन बसून ते नुसतं घेऊन ती बाजारात येऊन तयार ना किंवा ते नुस्त्याची क्वालिटी सांगी थर्ड क्लास असतात त्यांचे नुस्त्याची किती थोडे तेंगे किती असतात ट्वेंटी पर्सेंट नुसती बरे असतात बाकी एटी पर्सेंट त्यांना नुसती कुसले ते हाडून त्यांना हांगा जोल ते नुसती त्यांना गिरायक जायना म्हणून त्यांना मार्केटात येऊ सोदना ना जाल ते नुस्ती तर तेंगे बरे ते मार्केटा येऊन बसचे नुस्ती विकचे कृपे जंग जागत असो अवेलेबल असा अवेलेबल ना ना म्हणल्यार आणि कमीच कमी 25 लोकां बसो मेटा इतले जागा हा तुम्ही किती वर्ष झाले हांगा सर हांव मागेले सारखे विकपा लागले 27 वर्ष झाले दुसरे एक आता सत्तावीस वर्षां भितर तेजे नंतर मा पलतडी मार्केट जाले खुबशी ऑफर येली येऊन पलतडी बसर म्हणून हांव मार्केट सोडून अजून गेलो ना हांव हांगाच आहा मार्केट लॉसा पडले चढले देवले हे सगळे आसू असू चल तसे चलया थोडे लोक म्हणतात तुम्ही मार्केटात नुसते हे पण आमच्या क्वालिटी नुसत्या पोह्या आणि त्यांनी नुसत्या कॉलिटी पया कृपया कस्टमरांकिंग एक सगळं हाडले जग कोण्ना पार्किंग टेन्शन नसले याच्या पहिली मार्केट चलनासले सगळे आता पहिल्यानं काल सगळे न्यू टायल्स बीन घालून घेतल्या सगळ्यांनी निवळ केला मन्सिपिलिटी कारण लोकां भीत येऊप बरे पडून एक फाटी तर सगळेकडे मार्केट झालं लोक सगळे एकेकडे येतले न आता पण इनलिगली शॉपां आम्ही पळतात ती काकोड्या शॉपं भानसा शॉपं हे ती इनलिगली शॉपा ते म्सिपाटीक आम्ही लेटर दिले ते एक एककडे मार्केट करून त्याची म्युन्सिपाटीन कायच एक्शन घेतलं ना आता जो तो ती काल ती उलताली पण कोण ती एकटीडची किती आमची पडत तुम्ही आता शॉप घातला परत तू रस्त्यावर बसला बाकी लोकांना कसे पजोवांची आता कशी पड चलपाची बरं हा मागे आठ टाका बारा करून बाकी लोकांना नुसतं उरता त्यांच्या किती ले, कर सांजे थं रेल्वे स्टेशनाकडे बसता हेजेर पोलिसां कित तरी तेजे ॲक्शन घेऊक जाय किंवा हा फाले आम्ही त्यांना सगळ्यां लेटर दिले पोलीस स्टेशनार दिले कलेक्टरक लेटर दिले आणि मुन्सिपाल्टीक दिले आता फुडले ॲक्शन किती म्हणजे मुन्सिपाल्टी मुन्सिपाल्टी हा सोपो कलेक्ट करता कसे किती असा तुमक सोपो सोपो कलेक्ट करता तोडलावा असू चल चलू या तुळू तुले की आता धरते गली गली बंद झाले सगळीकडे जरी एककडे जरी मार्केट किल्याला होऊन करते मार्केट असते किद्याला सगळीकडे किते सगळे आजचे म्हणून होते तलकी गाण हे ते ते जर तर काहीच तर मेन मला एक विषय होता तो जी घाण असता उध असता ते तुम्ही सांगय असा सो ते लोकाचर किते असता ते लोक डेली बसतात toy डेली बसता सगळं रस्तं म्हणून वयतात आधी पण गाडी घेऊन रावता ते उदक खडोज पडले रस्त्या रोडच पडला घाण रस्ते यार झाली कलतडी मार्केट बंद केला मार्केट बंद केलं म्हणे सगल्याचे सगळी रस्त्याचे नुस्तितीप कम्यूज केला आम्ही सकाळी गेली आणि त्यांना सांगले तुम्ही सगळे लोक मार्केटात ये सगळ्यां पोटा आमक पोटा तुमक पोटा सगळ्यात बरे भशेन एकदम सगळ्यांनी एक सारखे नुसते या म्हले ती आयकपास जयच ना आम्ही थमे वस म्हणजे गेले आणि त्या दुसरेकडे वस रस्त्यावर नुसते विकपू लागले आम्ही ते सांगता आमक काय त्रास ना तुम्ही येो म्हणून ती येना क्या मार्केटा म्हणून पार्किंग ना आम्ही इतकं वर्ष पार्किंग नसताना नुसती एकूण आमची पोट भरना आम्ही तेगे नुसते आणि आमगे नुसते सेम जायना आमे एक दोन कमी पडा ते दोन सुबेज पडा म्हणजे किती जाता आमगे नुसत्या मात् कॉलिटी बरी असतात तेंगे मशी दुसरी कॉलिटी असतात ती कॉलिटी नुकसान मेळना किया के सकाळी इकून कामा झाला सांची पडा म्हणून नुसते बरे हाटा ती आमेप तयार ना विचारल्या सांगल्या जात ती किती वागत रस्त्याचे रस्ते बसते बसतात सांगितलं सांग्यात त्याच रस्त्यात बसता सगळी मन्सिपल दुकान घातल्या सगळी लायसन्स दिसत काय ना सांगल्या ती ती उलय आता हायकोर्टा ऑर्डर काढली रस्त्या वेळेले सगळे काढपास काढून पंचायतीन आपल्याले मून त्यांच्या त्यांना काढलेच मन्सिपिलिन ते करू न ऑर्डर हायकोर्टाची ऑर्डर ही सगळ्यांच ना ती रस्त्यानं ना एक कडे एक्शन धंदोन जे तुम्ही आता परत रस्त्यावर बसल्यावर किती करतले ना आता तर मन्सिपल काय तर लास्ट डायरेक्ट ऐकणार झालीकडे बसतले आमकय बीन आकड ना कळं न गाडी आहात नुसते लावून राहू जाता आम्ही ना आता फाल फालतर आम्ही कायच ऐकना मन्सिपिटी तर त्याची कायच दखल घेणार आम्ही वसून म्युन्सिपालीकडे बसतले आणि नुकतेकडे मन्सिपलकडे धंदो करतात प्रमोद सावंत आमगेलो गोयचे मिनिस्टर त्या गोयचे मिनिस्टरान सांगले सगळे रस्त्या वेळे मनशाक काडा म्हणून सांगले आम्ही दहा फाटी मन्सिपल्टीटी गेली म्हणून मन्सिपल्टीटी थोडे दिस इतके भोवले ते मोठे त्यांकल ना म्हणून सगळे मन्सिपाल्टी हाती असू आता मग सगळे बंद झालं रस्त्या वेळेला सगळे तेणे बंद करे ओ हो पेपर माझे वेळेला आता कितले उत्तेप झाला पेपर हाय सांभाळून दवरला प्रमोदान सांगले पण अशे करून सांगला रस्त्यावर सगळ्या लोकां काढा म्हणून तरी पण अजून काय जायना आता ते सांग ते बी कोणा समजाका खबर ना बरी मात उपकार करून म्युन्सिपाटीन मी चौकशी करची आणि हे मात्शी हाती घेऊचे